ठेंगल साहेबांचं पत्र.
हे पत्र रात्री चालतं.
नाही नाही, तुम्ही बदल केला ना.
ऐका ना, याच्यात आमचा जो विषय आहे ना, शौचालय मोतारी, याचा उल्लेखच नाही. ते रात्रीच आणलं होतं दातांनी.
हे आहे ना, मग दोन्ही कुठं आहे.
हे कुठलं आहे? हे स्थापत्यचं आहे.
हां, स्थापत्यचं.
हां, याच्यात महत्वाचा मुद्दा आहे ना, शौचालय मोतारी, याचा उल्लेखच नाही याच्यामध्ये.
काय काय
रात्रीच आणलं होतं दातेंनी.
असं करावं लागेल. आरोग्य विभागाशी संबंधित जास्त आहेत ना मुद्द्यांचे
असं एक एक नाही घेता येत ना.
नाही, एक एक घ्यावं लागेल ना.
काय
शौचालय मुतारी त्याच्या संबंधित चौकशीचे आदेश, त्याचे आमच्या जे त्या संबंधित जे मागण्या आहेत ते स्पष्ट
आरोग्य विभाग म्हणजे आलंच ना भाऊ त्याच्यात ऑटोमॅटिक.
हा निर्देश देण्यात आलेले आहे म्हटलं ना इथं कारवाई करण्याचे.
त्याच्यात आहे. ते रात्रीच घेऊन आलते ना ते पत्र.
पण याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे?
त्यात आता साहेबांनी थोडी करेक्शन केली.
हा जे पत्र आहे ना, रात्रीच घेऊन आलतं दातेंनी.
कारवाई करण्याचे निर्देश देण्यात
याला काही अर्थच नाही याच्यात.
मागच्या वेळेस पण त्यांनी तेच दिलेलं होतं
काय
नाही नाही, हा पत्र दातेंनी रात्री
की हेच की आम्ही निर्देश देण्यात आलेले आहेत, 8 दिवसात करू म्हणून.
हा, मग त्याला वेळ लागतो नेहमी.
त्यांना मी सांगितलं याचा काही अर्थ नाही, हा फक्त शब्दांची बनवाबनवी.
तर आता त्याला किती काळ लोटला, त्याच्यामध्ये अजून कारवाई का नाही झाली, हा मोठा प्रश्न आहे का नाही? विषय सगळे आहेत तर सगळे जे मुद्दे मी मांडलेले आहेत ऐकून घ्या.
त्याला वेळ लागणारच आहे. तुमचं तुमचं म्हणणं इथे लिहिलं आहे.
माझे जे मुद्दे आहेत संपूर्ण एका तुमच्या लेटर हॅडवरती लिहा आणि मग त्याच्यावरती तुमच्या आयुक्तांचे हां मग सगळे डिपार्टमेंटचे वेगवेगळे द्या आणि त्या संबंधित रस्त्याच्या चेंबरचाही प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आहे, सार्वजनिक शौचालय मुतारीच्या साफसफाई, दुरुस्ती, न्यू कन्स्ट्रक्शन बांधकाम या संदर्भात सुद्धा आहे.
हा, एकत्र नाही देता येत ना, वेगवेगळे आहे ना, वेगवेगळे डिपार्टमेंट आहे ना. हा, मग दोनच डिपार्टमेंट आहे ना.
या संदर्भात हा मी तुम्हाला हा तर तुम्ही लिहा ना, ते मी लिहून
तुम्हाला कालच सांगितलं होतं तुम्ही मुद्दा लिहून द्या, तुम्ही का नाही लिहिलं मग?
त्यांचं असं म्हणणं आहे ठेंगल साहेबाचं की आम्ही आमच्या हिशोबाने देणार, आमचे मुद्दे याच्यात नमूद नाही करता येणार.
दिलेलं आहे ना तुम्हाला निवेदन. आता अजून किती वेळा लिहून देऊ मी? हा मोठा प्रश्न आहे का नाही? हा हा तर तुम्ही त्याच्यामध्ये नमूद करा, आयुक्तांची सही
आम्ही तुमच्या मुद्द्यांसाठी बसलोय का आमच्या मुद्द्यांसाठी बसलोय?
तुमच्या
घ्या.
आमच्या
मुद्द्यांसाठी ना.
हा,
हा, मग
मागण्या महत्वाच्या आहेत का तुमच्या मागण्या महत्वाच्या?
आणि लोकनियुक्त जे आहेत इकडं पालकमंत्री म्हणून त्यांची सही आणा, मी तुम्हाला सिग्नेचर द्यायला तयार आहे.
तेवढ्यामुळे राहून गेलं.
बोला, मी तयार आहे.
काय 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 म्हटलं?
लोकनियुक्त इथले जे पालकमंत्री आहेत काय, तर त्यांनी इकडं लक्षही घालावं प्रशासनावरती आणि सामान्य नागरिकांना त्यांनी न्याय द्यावा अशी आमची इच्छा आहे.
हा हा.
कारण की आमची आता प्रशासनावरती हे नाही, विश्वास नाही. कारण की त्यांनी जे केलं त्यांना आम्ही 1.5 वर्षापासून त्यांच्या मागं लागलो. आम्ही सगळ्यात पहिला मी आधी खरावाडीचा विषय घेतला होता, त्यानंतर मी प्रभागाचा विषय घेतला, त्यानंतर मी शहराचा विषय घेतला, पण तरीही तुमचं प्रशासन हे ठप्प आहे. हे लक्षात घ्या ही गोष्ट.
हे बघा, प्रशासनाच्या वतीने इथे लिहून देण्यात येत आहे की सर्व गोष्टी कालावधी मागितलेला आहे.
1.5 वर्ष. हा ऐकून घ्या ना. मग त्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका माझ्या गोष्टी मागल्या ज्या आहेत प्रशासन जे 4 वर्षापासून आहे त्यांनी काय केलं, त्यांचे पुरावे मी दाखल केलेले आहेत, ठेंगल साहेबांना दिलेत.
मागील 4 वर्षाचं काय, चौकशीचं काय?
त्यांच्या आधी उपायुक्त सचिन पवार होते आणि इकडं क प्रभागामधले सुदर्शन वैकर साहेब होते, यांना या सगळ्या गोष्टी मी दाखवून दिलेल्या आहेत, पण ह्यांनी काहीच गोष्टी केलेल्या नाहीत. तर त्याला ज्या जबाबदार व्यक्ती आहेत, ते अधिकारी असो ठेकेदार असो, ह्यांच्यावर आत्तापर्यंत तुम्ही कारवाई का नाही केली हा मोठा प्रश्न आहे.
हेच तेच तर काय लिहिलेलं आहे इथं.
हे माझं बोलणं आहे. हे मला सारखं सारखं बोलायला लावू नका. तुम्ही त्या सगळ्या गोष्टी, त्या मुद्दे तुम्ही मांडा, घेऊन या. आणि लोकनियुक्त जे आहेत, राज्याचे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि इथं पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, यापैकी कुणाची तुम्ही लेटर ॲडव्होकेट तुम्हाला सही घ्यायला लावा, मी लगेच तुम्हाला सही देतो. बस.
नाही, मला नाही कळलं तुम्ही काय म्हणता पालकमंत्र्यांची
आता कसं आहे, या ज्या पत्रव्यवहार चालू आहे
अहो लोक
नाही नाही, ते काय म्हणताय पालकमंत्र्यांची काय पाहिजे त्यांना?
मागील 4-5 दिवसात, ऐका ना, तेच म्हणतोय मी, मागील ज्या दिवसात पत्रव्यवहार चालू आहे फक्त शब्दांची बनवाबनवी चालू आहे, मुद्द्यांचं
प्रशा हां हा
ते तर नाही, ते
काही होत नाही.
आम्हाला शब्द
मागणी वेगळीच करतायत.
आता हे मागणी नाही, यांची मागणी पहिल्यापासून तेच आहे. आता यांचा अधिकाऱ्यांवर शून्य विश्वास राहिलेला आहे,
पहिल्यापासूनच होती माझी. हा हा
तर
ते स्वतःची चौकशी स्वतः लावू शकणार नाहीयेत.
बस
बर.
त्याच्यामुळं संबंधित जे लोकप्रतिनिधी आहेत, पुण्याचे पालकमंत्री, त्यांनी चौकशीचे आदेश द्यावे, मग हे आंदोलन इथं संपून जाईल.
हम्म. म्हणजे तुम्हाला नाही पाहिजे.
नाही, याच्यात मुद्दाच नाही ना. आता कुठं विश्वास ठेवू आम्ही तुमच्या शब्दांवर? मानसिकताच नाही ना अधिकाऱ्यांची काम करायची.
आहे तोच विषय, तोच तोच विषय दाखताय तुम्ही, अजून काय चेंजेसच होईना काय तुमचं, सगळं
हम्म.
जर काम करायची मानसिकता असली की काम होऊन जातं सर.
काय तिथंच गोंधळ चालू आहे, तेच लॉलीपॉप तोच लॉलीपॉप घ्या.
सर्व दिलेलं आहे आश्वासन इथं.
नाही, कुठं शौचालय मुतारी याच्यात उल्लेखच नाहीये.
मग तिथे वेगळं पत्र आहे.
मागील 4 वर्षाच्या चौकशीचा उल्लेखच नाही याच्यात.
असं नाही, इथं दिलंय ना, निर्देश देण्यात आलेले आहे कारवाई कर.
शौचालय मुतारी कुठं? आम्ही स्पष्ट लिहिलेलं शौचालय मुतारी
आरोग्य विभाग
अजून काही
नाही,
संबंधित आहे.
साफसफाई नाही,
आम्हाला सगळं नाही पाहिजे ना, आम्हाला शौचालय मुतारीचा महत्वाचा पहिला मुद्दा आहे.
मग त्याच्यातच येतं ना तिथं.
नाही, तसं नाही पाहिजे. उल्लेख करण्याला काय जाते, किती शाई जाते, किती टाईपरायटरचा वेळ जाते, चौकशीचे आदेश देण्यासाठी किती वेळ जाते, एक वेळ जाते फक्त एक लाईन.
पण त्याला अजून बी फरक पडलेला नाही.
आणि तुम्ही काय पुरावे दिलेत का त्याच्यासाठी?
हो,
काय?
अहो आयुक्त ऐकून घ्या, उपायुक्त जे आहेत काय, आणि आयुक्तांना मी अख्खा बंच दिलेला आहे फोटोंचा काय, आणि प्रदीप ठेंगल साहेबांना जे त्यांच्या आधी होते सचिन पवार,
आमच्याजवळ फुटेज आहे, CCTV footage आहेत, लावलेले बिलं आहेत.
हम्म.
त्यांना पाठवलेले व्हिडिओचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे काय, फोटो सहित.
तूटफूट हा काय
GPS कॅमेऱ्याचा जो फोटो असतो ना
हा
सगळं टाइम टेबल सगळं आहे त्याच्यावर.
तो ग्राह्य धरला जातो.
सगळं त्याच्यामध्ये आम्ही ते दिलेलं
हा,
तारीख, लोकेशन, डेट समजा असते त्या
आहे की तुम्ही लोक काय करत नाहीयेत, नुसतं फक्त
काय नाही, काय नाही,
तारखेचं जे तुमचं
आश्वासनं देताय,
अजून बी संडास साफ नाही,
साफसफाईचं जे बिल आहे त्या तारखेला साफसफाई झाली, त्या तारखेचं आमचं नाही झालं त्याचा फोटो आहे.
बाकी तुमच्याकडून कामं होत नाहीत, हा मोठा प्रश्न आहे.
संडास अजून बी साफ नाही.
दिवशी आढळल्यावर कारवाई.
ते आहे तसंच आहे.
हे याच्या पुढचं आहे ना, मागचं 4 वर्षाचं काय
आपल्याकडे फोटो आहेत ना त्या डेटचे, ते करतील ना.
आहेत ना, मग ते पाहिजे ना लिहून आपल्याला.
अहो आम्ही तुम्हाला
ते तेवढं डिटेल लिहित नाही आणि याच्यात जास्त विभाग असल्यामुळे त्यांनी लिहिलंय की आरोग्य विभागाशी संबंधित
नाही मग तसं नाही होणार. नाही मग तसं नाही होणार, याच्यावर नाही होणार. मागच्या टाइमी आपण फक्त पत्र दिलता की चौकशी करू, आदेश देऊ, शून्य काम झालं.
पशुवैद्यकीय तसंच आहे.
आता पुन्हा पुन्हा तेच करत बसण्याचा अर्थ नाही. हा माणूस आज 11वा दिवस आहे उपाशी बसलेला आहे.
अहो, त्याच्या जीवाला काय कमी जास्ती झालं तर त्याला जबाबदार कोण?
तर आपल्याला मिळून काम करायचं आहे ना, बरोबर काम करायचं असेल, तुमची इच्छा असेल, तुम्ही जे सांगता ते काम ते तिथे आल्याशिवाय कसं काय करणार ना काम.
जीव राहिलेला नाही.
दादांना फोन करा, पालकमंत्र्यांना, त्यांना बोला तो उपोषण करता असं असं म्हणतोय, तर त्यांच्याशी मी लाईव्ह बोलेल.
चौकशीचे आदेश देण्याचे अधिकार कोणाचे आहेत? आयुक्त साहेबांचे.
आयुक्तांना
त्यांच्या लेटर हेडवर आणा.
हा, त्यांच्या लेटर हेडवर आणा किंवा त्यांना बोलवा.
आयुक्तांना सांगितलं, आयुक्तांना नाही, आम्हाला पॉवर दिलेला आहेत ना आमच्या ऑफिसर.
मग कुठे चौकशीचे आदेश तुम्ही काढलेच नाही याच्यात?
ठीक आहे ना.
नाही, चौकशीचे आदेश
मागच्या
चौकशीचं पूर्ण कारवाई झाल्यानंतर कारवाई करण्यात येईल असं दिलं.
नाही, शब्दांची बनवा बनवी सर, याच्यात काही अर्थच नाही होणार.
संपूर्ण ठेकेदारी वर्ग, आरोग्य निरीक्षकापासून क्षेत्रीय एक मिनिट, क्षेत्रीय कार्यालय अधिकाऱ्यापासून आरोग्य निरीक्षकापर्यंत का त्या लोकांनी काय केलं प्रभागामध्ये, हा महत्वाचा विषय
काय नाही, अजून ते संडास तशीच आहे.
आज जो
आहे.
बरोबर आहे.
काम होत आहे, आज जो काम होत आहे ना, हे मागील 4 वर्ष का नाही झालं?
मी अजिंक्य येळेला फोटो पाठवले, का नाही केलं त्यांनी?
स्वच्छतेचं, शौचालयाचं
स्वच्छता रोजच्या रोज असते ना.
आज चालू झाली, 8 दिवस झाले.
नाही याच्यामुळे तर इथून पुढे बी राहील आता, पण उपोषण तरी.
मग मागील 4 वर्ष का नाही झाली? पैसाही तेवढा खर्च झाला, यंत्रणाही तेवढीच होती.
तुम्ही टेंडर पास का केले, तुम्ही त्यांना पेमेंट का दिलं, हा महत्वाचा विषय हो.
मग कोण होता SI, कोण होता ते इन्स्पेक्शन करणार कोण होतं?
हा, समाधानकारक शेळा देणारा व्यक्ती कोण होता, त्या सगळ्या गोष्टी आहेत ना घेऊन.
तुम्ही काय नाव दिलंय का? काय कोणा स्पेसिफिक नाव दिलंय का?
पूर्ण पिंपरी चिंचवड पालिकेच्या शौचालयांचा विषय आहे.
अहो समाधानकारक शेळा कोणी मारला, काम बरोबर समाधानकारक आहे म्हणून कोणत्या विषयावर त्यांनी दिलं ते? हा,
आज आमच्याजवळ इकडे फक्त 10 फोटो लावलेत, 1000 फोटो आहे आमच्याजवळ, व्हिडिओ आहेत, स्थानिक तिकडचे जवळचे स्थानिकांचे फुटेज आहेत, त्यांचे बाईट आहेत, काम झालेलं नाही म्हणून.
मोठे असे भरपूर आहेत,
सगळ्यांच्या मुलाखती.
त्याच्याच गोष्टीचा उपयोग नाही ना.
आता याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होती सर, हे पत्रव्यवहार हे फक्त शब्दांची बनवा बनवी. अधिकार असणारा माणूस, जबाबदार घेणारा माणूस, ते फक्त आयुक्त साहेब आहेत, त्यांच्याकडून काय होत असेल तर बघा, नाही तर आम्ही पालकमंत्र्यांकडून नाही मागून घेऊ.
हे बघा, आम्ही आता तुम्हाला इथे उपोषण सोडण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला विनंती करायला, ऐका जरा आमचं ऐकून घ्या की जी पशुवैद्यकीची तुमची मागणी होती त्याचं आम्ही आश्वासन देतो आहे, श्वान पकडणे किंवा श्वानवर जी कारवाई करणे.
कुठल्या कुठल्या आधारावर?
दुसरं आहे आरोग्य विभागामार्फत तुम्ही जी मागणी केली होती, जी काही चौकशी करायची असेल किंवा काय असेल त्याच्यासाठी कारवाई करण्यात येईल. त्यासाठी तुम्ही पुरावे सादर केलेले नाहीत, योग्य ते पुरावे सादर करा असं पत्रात लिहिलेलं आहे. पुरावे सादर केल्यानंतर निश्चित त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असं प्रशासनातर्फे आम्ही आश्वासन देतोय.
तिसरी गोष्ट आहे, दोन्ही झोपडपट्ट्यांमधले जे काही शौचालय आहे तुटफूट झालेली आहे ती सुद्धा आम्ही रिपेअर करून देण्याचं आश्वासन देतो आहोत प्रशासनामार्फत. तर हे सगळे आश्वासन आम्ही आमच्यामार्फत पत्र घेऊन आलेलो आहोत.
ठीक आहे, हे भविष्य काळाचा समजा विषय तुम्ही आता सांगितलं.
भविष्य
भूतकाळात जे पैसे खर्च झाले ते काम का नाही झालं
त्याच्यावर पण आम्ही इथं दिलेलं आहे की प्रशासनामार्फत दोषी आढळला त्याच्याविरुद्ध निश्चित कारवाई करण्यात येणार आहे.
याच्या पुढं ना?
नाही ना, मागचं पण ना, हां, दिलेलं आहे सगळं.
मग ते कुठं लिहिलेलं आहे, कुठं समजणार आहे? आम्ही कोर्टात जायचं का मग घेऊन, साहेब असं बोलले होते, आता असं लिहून दिलेलं म्हणून.
तर आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही उपोषण सोडावं, बरं,
मुद्दे तर आम्हाला मागण्या तरी मान्य करून भेटल्या पाहिजे ना.
तर तुम्ही हे घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे आणि उपोषण सोडावं.
आमचे मुद्दे, आमच्या मागण्याच्या याच्यात एक पण मागणी याच्यात नमूद नाही आहे.
काय जमीन
11वा दिवस आहे, 11 मागण्या आहेत, एक पण
सगळ्या गोष्टी
आपल्याला,
नाही आहे. काय करायचं आता?
त्याच्यामध्ये आल्या पाहिजे तरच होईल.
आम्ही प्रशासन आहोत, तुम्ही नागरिक आहात, तुमचं काम करण्यासाठीच आम्ही इथं आहोत बसलेलो. हां,
का नाही केली मग 4 वर्ष काम?
हे तुमच्या तुमच्या मुद्द्याप्रमाणे बनलेलं आहे, तुमच्या मागणीप्रमाणे हा पत्र आहे.
प्रशासन असून तुम्ही कामं का नाही केली मग? ह्याचा जबाब विचारला अधिकार आहे ना आम्हाला. हा, करोडो रुपये तुम्ही वाटले, तुम्हाला अधिकार कोणी दिला काम न करता पैसे वाटायचा म्हणून?
आमच्या मागण्या आहेत ना याच्यात.
कर रुपीची जनतेने पैसा भरलेला आहे, त्याला जबाबदार कोण? हा, तुम्ही का आम्ही? 1.5-1.5 करोड रुपये पुरावे आहेत माझ्याकडे, तेही दाखवले टेंगल साहेबांना. काय केलं त्यांनी?
पुरावे दिले असतील तर निश्चित त्याच्यावर कारवाई होईल.
मग असं लिहून द्या, नमूद करून द्या, चौकशीचे आदेश काढा, समिती बसवा,
आता मी तर स्थापत्यमार्फत आलोय जमीर, बरं का.
स्थापत्याचा विषय वेगळा आहे, ते लिहा.
एक समिती गठीत करा, त्या समितीद्वारे चौकशी लावा.
आरोग्याचा आहे, समिती गठीत करा. समितीचे कालावधी आम्हाला सांगा, या कालावधीमध्ये आम्ही समिती नेमणार आहोत.
पण तुम्ही या तिथं मीटिंगला या, तिथे तिथली चर्चा व्हायला पाहिजे का नाही?
इकडे इकडे पाठवा, आम्ही नाही येणार. मागच्या वेळेस आम्ही येऊन गेलो होतो.
जर तुमच्याने होत असेल तर करा, नाही तर आम्ही पालकमंत्र्याकडून न्याय मागून घेऊ.
नाही नाही, पहिले बी येऊन गेले ना.
टेंगळ साहेब तुमचे निव्वळ खोटारडे आहेत. त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी, त्यांनी जे मला सांगितलं होतं त्याचे फुटेजेस माझ्याकडे.
ते बोलले हे 2-4 दिवसात होणार.
काय म्हणे ते फक्त त्यांनी मागचं जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये फक्त साफसफाईचा विषय होता. पहिलं निवेदन त्यांनी पाहिलं, त्यांना दिलेलं आहे, हाच विषय होता. सरळ सरळ तो माणूस एवढा मोठ्या अधिकारी पदावरती त्याला कुणी बसवलं? हा मोठा मूर्ख माणूस आहे हो. हे लक्षात घ्या पहिली गोष्ट तुम्ही. एक नंबर मूर्ख माणूस कसं काय बसवला त्याला?
हा,
पुरावा दाखवू तुम्हाला, देऊ का पुरावे?
क्लास पण ऑफिसर.
अरे मग कशा अशा मूर्खाला बसवलं, कोणी बसवलं त्याला? हा मोठा प्रश्न आहे ना.
हे बघा, 11वा दिवस
हा,
ठीक आहे, तुम्ही नाही घेते
आहे.
साफसफाईचा म्हणतोय तो फक्त, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, पाठवू
नाही, याच्यात मागण्याच नाही ना आमच्या, कसं काय आम्ही स्वीकारू शकणार आहे?
ते पाठवा.
आता डायरेक्टली आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवतोय सगळे फोटो आता त्यांना, व्हिडिओ.
चौकशीचे आदेश, चौकशीची समिती, मागण्या आमच्या मान्य झाल्या.